नमस्कार, मी सानिका रायरीकर, MNNews मध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल लोणावळा येथे या वर्षापासून इयत्ता अकरावी सायन्स, कॉमर्स, आर्ट्स यासह डॉक्टर, इंजिनियर याकरिता असलेल्या पात्रता परीक्षा तयारीसाठी असलेला सीईटी, नीट, जेईई व स्पर्धा परीक्षा तयारीसाठी असलेल्या एम पी एस सी व यू पी एस सी अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. दहा जून पासून या अभ्यासक्रमाला सुरुवात होणार आहे. तसेच इयत्ता पाचवी पासून गणित व विज्ञान विषयाचा विशेष अभ्यासक्रम सुरू केला जाणार असल्याची माहिती विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या सचिव राधिका भोंडे व टीमने दिली.
यावेळी सर्व अभ्यासक्रमांची माहिती व शाळेमध्ये उपलब्ध असलेल्या शैक्षणिक सुविधांची माहिती पालक व विद्यार्थी यांना देण्यासाठी ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल येथे विशेष माहितीपर बैठकीचे आयोजन करण्यात आले. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व पालक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सचिव राधिका भोंडे, संजीव वीर, मिलिंद खळदकर, संजीव खळदकर, मुख्याध्यापिका माधवी धत्ते, अंजुम शेख, उपमुख्याध्यापिका तृप्ती घवले, उपमुख्याध्यापिका स्मिता इंगळे, पर्यवेक्षिका स्मिता वेदपाठक, शशिकला तिकोणे यांच्यासह योगेश चोरगे, संदीप गवळी, सुशांत सावंत, राकेश गुरव आदी उपस्थित होते. इयत्ता अकरावी सायन्स, कॉमर्स व आर्ट्स हे विषय शिकवण्यासाठी अनुभवी शिक्षक असणार आहेत. सोबतच C E T, NEET, J E E, M P S C, U P S C याचे प्रशिक्षण देण्यासाठी कोल्हापूर येथील संदीप गवळी व त्यांची टीम मार्गदर्शन करणार आहे. पात्रता परीक्षेकरिता अतिशय अनुभवी अशा शिक्षकांची टीम लोणावळा शहर व परिसरातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार असून त्यांची बेसिकपासून तयारी करून घेणार आहेत. याकरिता इयत्ता आठवीपासून जे फाउंडेशन कोर्स देखील तयार करण्यात आले आहेत. केवळ भोंडे हायस्कूलमधू मधीलच नव्हे तर लोणावळा शहर व आजूबाजूच्या विविध शाळा महाविद्यालयांमधील विद्यार्थी याकरिता हे कोर्स असणार आहेत. जागतिक पर्यावरणाच्या दिवशी लोणावळा शहरामधील शैक्षणिक पर्यावरण सुदृढ व समृद्ध करण्यासाठी ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूलच्या वतीने यासाठी मोठा प्रयत्न करण्यात आला आहे. स्पर्धा परीक्षा तसेच डॉक्टर, इंजिनियर याकरिता महत्त्वाच्या असलेल्या पात्रता परीक्षा पास करण्यासाठी लोणावळा शहरात मुलांना मार्गदर्शन व्हावे यासाठी कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्याने आपल्या लोणावळ्यातच सदर सुविधा उपलब्ध व्हावी असा भोंडे शाळेचा प्रयत्न आहे. शहराला एक शैक्षणिक उत्तम दर्जा मिळवून देऊ असा विश्वास कल्पना चावला स्पेस अकादमीचे संचालक संजय पुजारी यांनी यावेळी व्यक्त केला.
लातूर पॅटर्नसाठी लातूरला जातात आणि मग आई व बाबा खूप खर्च करतात. ते लातूरला हॉस्टेलला राहतात, अभ्यास करतात. आमच्या कराडला पण तसंच आहे, लांबून लांबून मुलं येतात. एक दिवस आणि ती वेळ लवकर जाणार आहे. लोणावळ्यामध्ये ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावी बारावीच्या या स्पर्धा परीक्षांसाठी पात्रतेची तयारी करण्यासाठी मुलं इथे येऊन राहतील. केवळ लोणावळ्यातली नाही तर लोणावळ्याच्या बाहेरची येतील, कारण या टीमकडे बघितल्यानंतर आम्हाला पूर्ण आत्मविश्वास वाटतो. एका शब्दानं मी म्हणालो की तुमचा जो जॉब आहे तो सोडा नाही तर आमच्यासाठी येणार का? अकरावी व बारावी सायन्स जे स्पर्धा परीक्षा आहे, कुणाला डॉक्टर व्हायचं आहे, कोणाला इंजिनियर व्हायचं आहे, कुणाला काय या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, त्यांनी मार्गदर्शन घ्यावं. पण ठीक आहे, दहा तारखेला आता कोर्स सुरू होतोय. इथं आलेले जे पालक आहेत, पत्रकार आहेत, शिक्षक आहेत, त्यांनी केवळ आपल्याच गावातील लोणावळ्यातलीच मुला मुलींना सांगू नका. तुमच्या नातेवाईकांची पेरिफेरलमध्ये जी मुलं आहेत ती दुसरीकडे जाणार आहेत, खूप दूर जाणार आहेत, जाण्या येण्याचा वेळ जाणार आहे आणि पुढं काय पाथ मांडून ठेवलं असते ते तुम्हाला मी सांगतो. जिथं ती ज्युनियर कॉलेज किंवा अकॅडमी नॉन ग्रँटेड सुरू असतात त्या ठिकाणी एक प्राध्यापकांची टीम असते सुरुवातीला. एक इथं पालक आहेत, ते बसलेले आहेत. त्या मुलीला एमबीबीएसला जायचं होतं, तर सुरुवातीला एक दोन महिने ते टीचर राहिले. त्या मुलीची तयारी अभ्यासाची चालू झाली, ते टीचरनी तिथं निश्चितता नीट न मिळाले, ती टीम गेली. कुणाचं नुकसान झालं? पालकाचंही झालं, त्या मुलीचं झालं. त्या मुलीला अगदी थोडक्यामध्ये इथं आहे ती पालक एमबीबीएसचे मार्क उकलेले आहेत. इथं तसं होणार नाही. शंभर टक्के हे शिक्षक असणार आणि आमची संस्था या सगळ्या उपक्रमाच्या पाठीशी असणार आहे. त्यामुळे आज पर्यावरणा दिवशी दिना दिवशी आम्ही शैक्षणिक पर्यावरण सुरू करत आहोत, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे. आज सकाळचीच गोष्ट सांगतो. मी सकाळी सहा पस्तीसच्या लोकांना यायला निघालो. घरातनं मी पुण्यामध्ये पाच वाजता मी रिक्षात बसलो. माझी सवय आहे रिक्षा ड्रायव्हरशी बोलायचं, तर रिक्षावाल्याशी बोलू लागलो, बाबा तुझी मुलं काय करतात? तो म्हणला, मुलगा एमबीबीएस झाला आणि एम डी करतोय. मुलगी काय करते? तर मुलगी सी एची एंट्रन्स देते. कसं शक्य आहे? तर म्हणली माझी मुलं मेरिटची आहे, तेवढी फी मी एफोर्ड करू शकतो सर, तेवढी मग कशी सांगितले ना फीचे आकडे, मग आपण का नाही, आपली मुलं का नाही?
आज लोणावळ्याची परिस्थिती पाहता उत्तम डॉक्टरची गरज आहे लोणावळ्यात, चांगल्या चांगल्या दवाखान्याची गरज आहे. बाहेरून डॉक्टर येतात, इथूनच डॉक्टर पाच वर्षात चांगला तयार झाला तर तो आमचा विद्यार्थी असेल, ती डॉक्टर मुलगी आमची असेल, चांगला इंजिनियर आमचा असेल. आज I N S Shivaji कुठे आहे? लोणावळ्यात आहे. पण लोणावळ्यातले किती मुलं याच्यासाठी स्पर्धा परीक्षा देऊन I N S शिवाजीमध्ये जातात, किती मुलं नेव्हीमध्ये जातात, एअरफोर्समध्ये जातात, युपीएससीच्या एक्झाम आहेत त्या, मिलिटरीच्या चांगल्या चांगल्या परीक्षा देऊन मुलं मुली पुढे जातात. मी मुलांना नेहमी म्हणतो, पप्पा मम्मीने दिलेली ऍक्टिवा, वेगो, कुठल्या कुठल्या स्कूटर्स आहेत, टी व्ही एस वगैरे कंपनीचे नावं पण घेतो मी, स्कूटर घेऊन चालवतात मुलं, बुलेट पाहिजे असते मुलांना. अरे स्वप्न ही पहा, मी मम्मी पप्पाने दिलेली गाडी चालवू नका, स्वप्न ही पहा, मी मम्मी पप्पांचे पैसे वाचवून इथून विमान चालवेन, विमान घेऊन जाणे, त्यासाठी मी एअरफोर्सच्या पायलटच्या परीक्षा दिली. मी या सगळ्या परीक्षांचं मार्गदर्शन आहे युपीएससी आणि एम पी एस सी या सर्व स्पर्धा परीक्षा. गव्हर्नमेंटमध्ये कुठलीही पोस्ट बघा, थ्रू एम पी एस सीच भरली जाते.
अ, माझं नाव योगेश चोरगे, चोरगे सर. माझ्या बाजूला सुशांत सर बसलेले आहेत, मॅथमॅटिक्स विषय, राकेश सर फिजिक्स विषय, माझा स्वतःचा बायोलॉजी विषय आणि आमचे अजून एक कलिग आहेत गवळी सर, केमिस्ट्री विषय शिकवतात. आमची चौघांची अपॉइंटमेंट ही भोंडे हायस्कूलमध्ये झालेली आहे. भोंडे हायस्कूलनं ह्या वर्षीपासून अकरावी बारावी असा integrated course C E T, NEET आणि जेईसाठी चालू केलेला आहे. प्लस एम पी एस सी आणि यू पी एस सीचे जे गायडन्स क्लासेस आहेत हे सॅटर्डे संडे चालू राहणार आहे. आता सी ई टी आणि नीट जेईचे जे कोर्सेस आहेत हे मुलांना मेडिकल साईडला जाण्यासाठी, इंजिनिअरिंग साईडला जाण्यासाठी ज्या पात्रता परीक्षा आहेत त्यांचं नियोजनपूर्वक मार्गदर्शन या कोर्सेसमध्ये केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये N C R T based syllabus शिकवला जाईल, प्लस त्यांचा बोर्ड सिलेबससुद्धा कव्हर करून घेतला जाईल आणि ह्या स्पर्धा परीक्षांची संपूर्ण तयारी आमच्या कॉलेजतर्फे आणि अकॅडमीतर्फे करून घेण्यात येईल, ज्याच्यामध्ये त्यांच्या रेग्युलर टेस्ट असतील, पालकांना त्या टेस्टचे मार्क्स इन्फॉर्म केले जातील रेग्युलर. त्यानंतर जो पॅटर्न आहे परीक्षेचा त्या पॅटर्ननुसार मंथली टेस्ट कंडक्ट केल्या जातील आणि मुलांचा ओव्हरऑल स्कोअर वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जातील. भोंडे स्कूलनं फार चांगला उपक्रम या आपल्या मावळ प्रांतामध्ये चालू केलेला आहे. लोणावळ्यातील आणि आजूबाजूच्या परिसरातील मुलांना एक प्रकारची संधी भोंडे हायस्कूलनं उपलब्ध करून दिलेली आहे. पालकांनी, मुलांनी नक्कीच या संधीचा फायदा करून घ्यावा आणि मी आमच्या संस्थेतर्फे, शाळेतर्फे ग्वाही देतो की नक्कीच चांगला रिझल्ट आपण या माध्यमातून देऊ शकू. एम पी एस सीचे जे क्लासेस आहेत त्यानुसार स्पर्धा परीक्षांची आता काय स्थिती आहे, स्पर्धा परीक्षांची कोणकोणती नवीन दालनं ओपन होत आहेत या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन केलं जाईल.
Thank you. आणि सी ई टी नीटचे जे क्लासेस आहेत त्याचा जो ब्रिज कोर्स आहे, म्हणजे दहावी नंतरचा जो सिलेबस आहे तो मुलांना कितपत समजलेला आहे, त्यांच्या काय कन्सेप्ट आहेत, या संदर्भात आपण एक ब्रिज कोर्स सुरू करत आहोत, जो दहा जूनपासून पंचवीस जूनपर्यंत पंधरा दिवस तो ब्रिज कोर्स घेतला जाईल आणि त्यानंतर पंचवीस जूनपासून रेग्युलर क्लासेस प्लस जे कॉलेज आहे ते सुरू होईल. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं ॲडमिशन भोंडे स्कूलमध्ये घ्या आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही निश्चितच कटिबद्ध आहोत.
जेवढ्या लवकर आपण आपली इच्छित आहे तिथपर्यंत पोहोचू शकतो. मग हे लवकर चाललं, आम्ही रिक्वेस्ट केली मॅडमना पाठीमागे की आम्ही फाउंडेशनवरती थोडं वर्क करतो. डायरेक्ट आता ऑलरेडी आम्ही तीन महिने लेट आहे. म्हणजे जनरली दहावीची परीक्षा झाल्यानंतर लगेचच मुलं अकॅडमीजमध्ये जॉईन करतात. आम्ही मॅडमनी तरी मार्चपासून चालू करायचं सांगितलं होतं की तुम्ही ते सगळं बंद करा आणि पहिला पटकन इकडे या, पण आम्ही जे हातात घेतलेलं आहे ते सोडून येता येत नाही. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ॲटलिस्ट सी ई टीची एक्झाम होऊ दे, मुलांचे रिझल्ट होऊ दे, त्यांना त्याच्यानंतर आम्ही चालू करतोय. त्यामुळं ऑलरेडी आपण दोन महिने लेट आहोत. आता जे प्रपोजल पुढचं जे शेड्यूल आहे की दहा तारखेपासून आमचा ब्रिज कोर्स चालू होत आहे दहा ते पंचवीस जूनपर्यंत. आता ह्या ब्रिज कोर्समध्ये काय असणार की समजा नाईन्थ स्टँडर्डचे कॉन्सेप्ट आहे, कुठले reflection of light, refraction of light किंवा कुठले केमिकल रिॲक्शन कॉम्बिनेशन. एखाद्या मुलग्याला सांगितलं बाबा कार्बन मोनॉक्साईड कार्बन डायऑक्साईडमध्ये काय फरक आहे, त्याच्या प्रॉपर्टीज काय चेंज होतात, तर हे जरी तेव्हा शिकवलं नसेल तर आम्ही पंधरा दिवस शिकवणार, त्याची बॅलन्सची कॉन्सेप्ट शिकवणार, त्याचे फॉर्म्युले कसे तयार होतात ते शिकवणार. कारण जेणेकरून पोरगं परत पंचवीस तारखेला आल्यानंतर सल्फ्युरिक ॲसिडचा फॉर्म्युला काय हा त्याला डायलेमा असता उपयोगाचा, त्याचे रूल्स किंवा त्याचे लिमिट्स आहेत. आता मॅथमॅटिक्सचं सर सांगतीलच नंतर. किंवा युनिटरी सिस्टीम जे आहे, unitary system total unitary system आहे किती, एफ के एस काय आहे, त्याच्यानंतर एस आय सिस्टीम इंटरनॅशनल काय आहे, आपण दुसऱ्या ज्या सिस्टीम आहे पी नॉमेनक्लेचर्स काय आहे, हे सगळं पंधरा दिवसामध्ये तुमचं कंप्लीट करून घेतलं जाईल. जरी तुम्हाला नववीला आला असेल नसेल, तुम्ही विसरला असाल नसाल, तर ते सगळं पहिल्यांदा तुम्हाला शिकवलं जातं आणि मग पंचवीस तारखेनंतर तुमचं अकरावीचं पहिलं लेक्चर चालू होतं. आता अकरावीच्या सिलेबससाठी काही लोकांची शंका आहे की फक्त बोर्ड शिकवणार का तुम्ही? आपल्या कॉलेजला ॲडमिशन फक्त तुमचं बोर्ड थ्रू आहे, ॲडमिशन होणार, तुम्ही एक्झाम देणार बोर्डची, पण तुम्हाला जो कंटेंट शिकवला जाणार हा कंबाईंड असेल, board Maharashtra board as well as N C R T म्हणजे सी बी एस सीचे जे पुस्तक आहे ती दोन्ही पुस्तकं आम्ही तुम्हाला इथं शिकवणार आहोत. त्यामुळं सी बी एस सीचा सिलेबस इथं झाला नाही हवं तर त्यासाठी तुम्ही बुक टू बुक चेक करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की आपल्याला एन सी आर टीची पण कॉन्सेप्ट शिकवलेली आहे आणि स्टेट बोर्डची पण कॉन्सेप्ट शिकवलेली आहे. आता पुढच्या पंचवीस तारखेनंतरच्या शेड्यूलवर एक दोन मिनिटात मी सांगेन. आता अकॅडमीचे जे लेक्चर्स आहेत ते almost morning seven thirty to eleven o'clock आणि त्याच्यानंतर एक हाफ अन आवर ब्रेक घेऊन परत बारा वाजल्यानंतर आमचं रेग्युलर कॉलेज सुरू होतं.
You.
Medical courses with NEET. NEET exam दिल्यानंतर आपण कुठल्या कुठल्या कोर्सेसना इलिजिबल आहे, त्याचे काही कोर्सेस तुम्हाला इथे दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये एम बी बी एस म्हणजे जी कॉमन आपण ॲलोपॅथिक प्रॅक्टिस म्हणतो, त्या एम बी बी एससाठी आपण इलिजिबल होऊ शकतो. B D S dental, B M S Ayurveda, B H M S होमिओपॅथीसाठी आपण B U M S Unani medical, B N Y S naturopathy, B P T H physiotherapy course आहे. त्याच्यानंतर बी व्ही एस सी वेटरनरी सायन्सेसचा म्हणजे B V S C and A H animal husbandry असा कोर्स आहे की ह्या कोर्ससाठी सुद्धा तुम्ही नीट एक्झाममधून काय होऊ शकता, क्वालिफाय होऊ शकता. किंवा ह्या कोर्सेसना जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला ह्या एक्झाम जावं लागेल, NEET exam. Next slide please. त्याच्यानंतर medical courses with C E T, P C B group.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.